रेड्याच्या मुखातून वेद बोलविला. हे इतके चमत्कार मी माझ्या डोळ्यांनी पाहितले. संदेह गमला सांगा देव का न होती, निर्जीव चालविली भिंती. विठ्ठला विठ्ठला. कीर्तन सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार तो म्हणजे असा, गेल्या 16 वर्षापासून आपल्या गावामध्ये चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह या वर्षीचं 17वं वर्ष आणि या 17व्या वर्षातली आजची दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा समस्त ग्रामस्थ मंडळी दगडवाडीकर यांच्याकडून मला मिळालेली आहे. माझं परम भाग्य समजतो. विठ्ठल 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 विठ्ठल. अगदी तन मन धनाने अंतकरणातून प्रेमयुक्त भावनेने तुम्ही हा सप्ताह करतात. महाराज, दुपारी मी कथेमध्ये बोललो की माणूस संसारामध्ये सायास करत असतो, माणसाचे प्रयत्न आपला संसार मोठा करण्यामध्ये असतो. पण दगडवाडीकरांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत, कारण तरुण पिढी सकाळच्या 6 वाजल्यापासून रात्री कीर्तन होईपर्यंत, जागर होईपर्यंत जशाच तशी उभी आहे. महाराज, कोणीही कामाकडे शेताला जात नाही, कामाकडे लक्ष नाही. त्यांचं एकच ध्येय आहे की आपल्या गावातला सप्ताह, नाम सप्ताह असा झाला पाहिजे की पंचकृषीने त्या सप्ताहाचं नाव घेतलं पाहिजे. ही तळमळ आमच्या तरुण पिढीची आहे. प्रथमतः तरुण पिढीला धन्यवाद. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सुंदर असं नियोजन आहे, सुंदर असं आयोजन आहे. श्रीमद भागवत कथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आहे, ज्यांच्या मुखातून तुम्ही श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ श्रवण करत आहात, असे आमचे परम मित्र आदरणीय श्री हरिभक्तीपरायण बलभीम महाराज तांदळे यांच्या चरणी नारळाच्या गादीवर त्रिवार नतमस्तक. आणि कीर्तन साथीसाठी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नामवंत गायनाचार्य, मृदंगाचार्य, कीर्तनकार, भजनी मंडळी, माझ्या गुरुस्थानी असणारे काही मंडळी या कीर्तन साथीसाठी उपस्थित आहेत. त्यामध्ये ज्यांनी सुरुवातीला भजन केलं, ज्यांना आता प्रमाण कंठ अशी पदवी प्रदान केली सगळ्यांनी, आमचे परम मित्र आदरणीय श्री हरिभक्तीपरायण गायनाचार्य पिंटू महाराज वैतागवाडीकर महाराज अगदी कमी दिवसामध्ये भरपूर पाठांतर, भरपूर पाठांतर, नियमावलीचं पाठांतर, तांगड्याचं पाठांतर, नाटाचं पाठांतर कोण केलं असेल तर आमच्या पिंटू महाराजांनी. आणि पिंटू महाराजांना सगळं जग प्रेम करतंय पिंटू महाराजावर बरं काय दगडवाडीकर. सगळ्या जगांना, आपल्या मराठवाड्यांना असं वाटतंय की पिंटू महाराजांनी आमच्या इथे एक दिवस तरी सप्ताह साथीसाठी यावं. मी मनातून बोलायलो, उगं माझा मित्र आहे म्हणून बोलत नाही. प्रत्येकाला वाटतं की पिंटू महाराजांना एका तरी कीर्तनाला आमच्या गावावर यावं. जग जग पिंटू महाराजावर प्रेम करतं, पण या दगडवाडीचं असं नवल आहे की पिंटू महाराज दगडवाडीवर प्रेम करतात. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मी त्यांना सहज म्हणलं, पिंटू महाराज तुम्ही बाहेर दुसऱ्या गावाला लई पैसे घेतात, दगडवाडीतून तुमचं कसं ठरलंय? ते म्हणले आमचं प्रेमाचं नातं आहे. हे ठरलेलं नातं नाही. कारण पिंटू महाराजांचा दगडवाडीचा सप्ताह त्यांच्या यादीला मी 2 महिन्याखाली तांदळे महाराज बघितला. तर दगडवाडीचा सप्ताह तुमच्याकडे येऊ काय म्हणजे हे आपल्याला आवडीचं गाव आहे. म्हणून पिंटू महाराज तुमच्यासाठी समस्त ग्रामस्थ मंडळीच्या विनंतीला मान देऊन 7 दिवस उपस्थित आहेत. पिंटू महाराजांच्या चरणी त्रिवार नतमस्तक. श्री हरिभक्ती परायण ज्यांनी पाठीमागं गायन साथ केली अगदी कमी दिवसामध्ये, कमी वयामध्ये हरिभक्ती परायण संगीत विशारद किरण महाराज पडेगावकर यांच्या चरणी त्रिवार नतमस्तक. मृदंगाचार्य श्री हरिभक्ती परायण मृदंग सम्राट, आपल्या परिसराचं वैभव, तबला विशारद मृदंग विशारद हरिभक्तीपरायण दत्तात्रय महाराज जंबाले त्यांच्या चरणी त्रिवार नतमस्तक. आमचे उकडगावकर दादा त्यांच्या चरणी त्रिवार नतमस्तक. माझ्यावर अगदी पुत्रवत प्रेम करणारे, माझ्या फोनाला कधीच नकार न देणारे हरिभक्तीपरायण भीमराव महाराज खरबडेकर महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात. हरिभक्तीपरायण इकडे संगीत विशारद तुकाराम महाराज रुमणेकर त्यांच्या चरणी त्रिवार नतमस्तक. विनेकरी दादा त्यांच्या चरणी त्रिवार नतमस्तक. हरिभक्तीपरायण आमचे परम मित्र, फार जुनी मैत्री आमची. आमची गाडी बंद पडली परळीच्या रस्त्यावर पिंटू महाराजाची, आमची रात्री 2 वाजता फोन केला, असा मित्र पाहिजे. रात्री 2 वाजता पेट्रोलची बाटली घेऊन पळत येणारा मित्र म्हणजे आमचे दत्तात्रय महाराज तांदळे. परम मित्र आहेत, फार दिवसापासून ते आहेत, पण आज त्यांचा आमचा दर्शनाचा योग आला. आमचे दत्तात्रय महाराज आहेत, त्यांचेच बंधू तांदळे महाराज, गावकरी भजनी मंडळ, मला ज्यांनी आमंत्रण दिलं, निमंत्रण दिलं, माझ्या जीवनातला मी कीर्तन करून 12 वर्ष झालं बरं पूर्ण झालं. कीर्तनाला सुरुवात करून 12 वर्षे पूर्ण झालं. 12 वर्षामध्ये घरी येऊन तारीख घेणारे माणसं फक्त दगडवाडीचे. मला त्या दिवशी वाटलं की खरंच मी कीर्तनकार झालो. खरंच मला वाटलं की मी भागवताचार्य आहे का, कोण आहे मी? हरिभक्तीपरायण आमचे लिंबाजी दादा, तोलाजी महाराज, आमचे हनुमंत दादा गावातल्या सप्त्यामध्ये आले. मी म्हणलो अचानकच कसं काय आले? आणि म्हणले महाराज असा निवेदन आहे आणि कथेचं निवेदन तुमच्याकडे द्यायचं आहे. या समस्त ग्रामस्थ मंडळीच्या विनंतीला मान देऊन ते आले आणि त्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केले. माझं भाग्य आहे. खरं पाहिलं तर मी अधिकार शून्य आहे. नाही ऐकले गायले गीत, धरिले लाज सांडिले हित. महाराज, आपण कधी कोणता अध्ययन केलं नाही, अभ्यास केला नाही, कधी कुठं चिंतन केलं नाही, कोणत्या महात्म्याच्या जवळ जाऊन बसलो नाही. हे जे सर्व काही येतं, हे काही बोलणं जे येतं ते फक्त तुमच्या सर्व श्रोते सज्जन मायबापांची कृपा आहे. नाहीतर एक सामान्य शेतकरी माणूस आहे मी. बघा, सर्व ग्रामस्थ मंडळी आणि विशेष करून विशेष उपस्थिती, माझं परम भाग्य आहे ज्यांच्या बोटाला धरून भजन शिकलो मी. भजनात आज का दिसतो तुम्हाला? आज पिंटू महाराज असतील, दत्तात्रय महाराज असतील, किरण महाराज असतील, विनायक महाराज असतील, केशव महाराज असतील, तुम्हाला जेवढे हे महाराज मंडळी दिसतील, कोणामुळे ते आज उभे आहेत, ज्यांच्यामुळे उभे आहेत ते श्री हरिभक्ती परायण आदरणीय गुरुवर्य आमचे तात्या या ठिकाणी आज कीर्तन साथीसाठी उभे आहेत. मरोन या जावेन बा माझ्याच्या पोटा यावे, जसं जनाबाई महाराजांचे उद्गार आहेत ज्ञानोबारायासाठी, तसे माझे हे उद्गार राहतील माझ्या तात्यासाठी. कारण हो, ज्यावेळेस आम्हाला काही कळत नव्हतं त्यावेळेस आम्हाला तात्यांनी खांद्यावर घेऊन गेले. येथ वडील ते जय करीती तया नाम धर्म ठेवीती अनुष्ठिती सामान्य सकळ ज्ञानोबारायांच्या ओवीच्या युक्तीप्रमाणे. जसं ज्ञानोबाराय म्हणतात की इथं वाडवडिलांनी जसं मार्गक्रमण केलं तशा पद्धतीने आपली पिढी मार्गक्रमण करत असती. मग त्या पिढीला परमार्थाकडे नेण्यासाठी वडील लोकांनी आपल्या नवीन पिढीला मंदिराकडे आणायला पाहिजे. त्यांना रामायण कसं वाचावं, हरिपाठ कसा म्हणावा, हे कोण शिकवावं? या वयोवृद्ध माणसांनी, जसं आम्हाला तात्यांनी शिकवलं, म्हणून आज आम्ही या ठिकाणी आहेत. माझं परम भाग्य आहे की माझ्यावर नितांत प्रेम आहे, माझ्यावर नितांत कृपा आहे माझ्या तात्याची, आणि ती आज कीर्तनासाठी उभे आहेत. त्यांच्या चरणी त्रिवार नतमस्तक. विठ्ठला विठ्ठला. आपल्या गावाचं भजन भीष्म श्री हरिभक्ती परायण रामकृष्ण महाराज आहेत, यादव अण्णा आहेत, तुम्ही सर्व श्रोते सज्जन मायबाप भजनी मंडळ सर्वजण, गोड अशी साऊंड सिस्टीम, संत कृपा मंडप डेकोरेशन गेल्या अनेक वर्षापासून त्यांचीही सेवा दगडवाडीमध्ये आहे. आमचे विठ्ठल भाऊ मरडसगावकर त्यांच्या चरणी सर्व ग्रामदेव सर्वाच्या चरणी आमचे चोपदार बाबा आहेत. तिथे पोरं आहेत, ते उठून गेले. ते उठले जर नसते तर त्याच्या अंगावर उडी टाकणार होतो मी. आता माझी उडी पडली असती तर त्याचं काय झालं असतं. बरं झालं लवकर उठून गेला. तरुण पिढी बघा, सुंदर रामायण वाचलं बघा, रामायण वाचले हरिभक्तीपरायण कोण खूप गोड वाचलं तुम्ही, खूप गोड.